झिरोपासून सुरुवात केली, जॉबमध्ये दहा वर्ष काम केलं, पण त्याचा सगळा पैसा दुबईमध्ये संपला आणि त्यानंतर परत झिरो झाले. आणि झिरोपासून स्टार्ट करून आज मी एका लेव्हलला पोचली आहे जिथे मी कधीच नव्हते माझ्या आयुष्यामध्ये. त्यामुळे अशा प्रकारचा प्रवास हा प्रत्येकाचा असतो. प्रत्येकाला झिरोमधूनच वर यावं लागतं. त्याच्या मागे खूप स्ट्रगल असतात जी कोणालाही माहिती नसतात आणि झिरो असताना तुम्हाला कोणी विचारत नाही. आणि तुम्ही जेव्हा फेमस व्हायला लागता तेव्हा सगळे तुमच्या मागे असतात. तुम्हालाही माहिती नसतं ते का मागे आहेत किंवा आपण सेलिब्रिटी झालो आहे किंवा असं काही बऱ्याच गोष्टी घडत असतात. पण प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात सक्सेस मिळवण्यासाठी आणि ते एक दिवशी येतच. फक्त कन्सिस्टन्सी, सतत ते करत राहणं, जे तुम्हाला करायचं आहे ते सतत करत राहणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते फोकसनी करत राहणं गरजेचं असतं. सो ज्यांना कुणाला वाटतं मी सगळं मला काहीतरी करायचं आहे आयुष्यात, त्यांना नक्की स्कोप आहे. आणि मी जे शिकवते त्यातून कोणताही माणूस झिरोतून हिरो होऊ शकतो, कारण सगळं काही आपल्या मनात आहे.